नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ही नंदिनी जी आहे ती आनंद निवासमध्ये असते आणि तिथे आता सर्व काही मुले आलेली असतात. तेव्हा ही मुले आता ही आपल्या नंदिनीबरोबर फोटोशूट करत असतात. तर हा दीपक जो आहे तिथे जवळच लपून बसलेला असतो आणि तो सर्व काही ह्या खिडकीमधून बघत असतो. त्यानंतर इकडे हे मुले जी असतात ती आता एकमेकांबरोबर छान प्रकारे फोटोशूट करत असतात आणि दीपक हे गुपचूप सर्व काही बघत असतो. तेव्हा मात्र इकडे अगदी छान प्रकारे हे फोटोशूट होत असतात. नंदिनीसुद्धा मुलांबरोबर छान एन्जॉय करत असते. त्यानंतर इकडे नंदिनीताई सर्व मुलांना बोलते की तुम्ही थोडंसं काहीतरी नाश्ता करून घ्या. दुसरीकडे आता मुलं नाश्ता करण्यासाठी जातात तर नंदिनी आपल्या मनाशी बोलते की खरोखर मला मुलांबरोबर एन्जॉय केल्यावर खूप बरं वाटतं. आता एक काम करते, जीवाला कॉल करते असं म्हणत नंदिनी मोबाईल आपल्या हातात घेते. त्यानंतर आता जीवा आपल्या मनाशी बोलतो की मला एक म्हणायचं, नंदिनीने एक फोनसुद्धा केला नाही आणि एक एस एम एससुद्धा केला नाही. त्यावेळेस इकडे आता नंदिनी आपल्या मनाशी बोलते की मी नाही फोन करत त्यांना, कारण प्रत्येक वेळेस काय मीच कॉल करायचा का, मीच एस एम एस करायचा आणि त्यांच्या पाठीमागे पळत राहायचं, नाही जमणार मला हे, असं नंदिनी आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे जीवासुद्धा आपल्या मनाशी बोलतो की नाही नाही, मी लाख फोन करेल नंदिनीला, नाही मी पण नाही कॉल करणार, एखादा मेसेज करू का मी नंदिनीला, असं ह्या जीवाला वाटत असतं. तर जीवा आता मोबाईल हातामध्ये घेऊन बेडवरती बसतो आणि बोलतो की नेमकं काय एस एम एस पाठवू बरं मी नंदिनीला. तेवढ्यामध्ये आता इकडे हा आपला जो काही जीवा आहे तो या नंदिनीला हॅलो असा मेसेज टाईप करतो. तर आता तो मेसेज जो आहे तो नंदिनीला पडतो. नंदिनी तो मेसेज वाचते आणि बोलते की यांचा राग गेलाय वाटतं. त्यानंतर आता इकडे जीवा बोलतो की यांनी मेसेज वाचलाय वाटतं, मग रिप्लाय का करत नाही. त्यावेळेस इकडे नंदिनी आपल्या मनाशी बोलते की मी यांना रिप्लाय करू का. त्यावेळेस इकडे जीवा आपल्या मनाशी बोलतो की आता हॅलोवर काय रिप्लाय करतात हे नंदिनीला माहीत नाही का, असं जीवाचं मन जीवाला सांगतं. त्यानंतर नंदिनी बोलते की आता करतेच मी यांच्या मेसेजला रिप्लाय. तेवढ्यामध्ये जीवा पण इकडे मेसेजची वाट बघत असतो, कधी एकदाची नंदिनी मला मेसेज करते असं जीवाला झालेलं असतं. आता नंदिनी इकडे मेसेज नेमकं काय करू हे या नंदिनीला कळत नसतं. नंदिनी बोलते की काय करू मी, एस एम एस पाठवू का नको पाठवू यांना. आता इकडे नंदिनी आपल्या मनाशी बोलते की काय करावं मला ते सुचेना, जाऊ दे मरू दे, सतत माझ्यावर चिडतात ना, नाहीच मेसेज करायचा यांना, असं नंदिनी आपल्या मनाशी ठरवते. इकडे तर जीवा नंदिनीच्या मेसेजची वाट बघत असतो. दुसरीकडे आता ह्या आपल्या नंदिनीकडून जीवाला चुकून मेसेज जातो आणि तो मेसेज जीवाला पडतो. त्यानंतर आता जीवा तो मेसेज वाचू लागतो, परंतु तो असा चुकून ए मेसेज असा गेलेला असतो. जीवा विचार करतो की असा कसा मेसेज पाठवला, ए ए कुणी मेसेज पाठवतं का, असं जीवा आपल्या मनाशी बोलतो. त्यानंतर इकडे हा जीवा लगेच बोलतो की ही साफसफाई करायवाली इतकी काही फास्ट आहे आणि आज का मेसेज असं पाठवीत नाही बरं ही, असं पण इकडे जीवा आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे नंदिनी आता ह्या आपल्या बर जवळच्या ताईला बोलते की ताई अहो तुमच्यामुळे माझ्याकडून चुकून एस एम एस सेंड झालाय. त्यावर ताई बोलतात की सर्व मुलं तुला बोलवतात ताई चला, असं पण ताई आता ह्या नंदिनीला बोलते. त्यानंतर आता नंदिनी ह्या ताईला बोलते की तुम्ही जा पुढे, मी येते पाठीमागून. तर नंदिनी आता पुन्हा ह्या जीवाला मेसेज करू लागते आणि बोलते की नेमकं यांचा रिप्लाय का नाही आला मला पुन्हा, असं पण नंदिनी ही आपल्या मनाशी बोलते. इकडे जीवा तर एस एम एसची वाट बघत असतो. आता इकडे जीवा उठतो जीवा उठतो आणि त्याच वेळेस आता इकडे समोर आरशावरती जे काही स्वारी नाव असं लिहिलेलं असतं ते आता जीवा बघू लागतो आणि जीवा त्या नावाकडेच बघत राहतो. इकडे आता हा जीवा जो काही मेसेज टाईप करत असतो हे सर्व नंदिनी बघते. नंदिनी बोलते की नेमकं यांचं काय टाईप करण्याचं चालू आहे तेच काही समजत नाही आहे. दुसरीकडे आता जीवा विचार करतो की नाही नाही नकोच आता यांना एस एम एसच पाठवायला नको, असं पण इकडे हा जीवा आपल्या मनाशी बोलतो. इकडे हा जीवा जो काही एस एम एस टाईप करत असतो हे सर्व नंदिनीला तिकडे दिसत असतं. नंदिनी बोलते की किती वेळचे टाईप करतात हे यांचंच यांना कळत नाही. दुसरीकडे आता दोघे एकमेकांच्या मेसेजची वाट बघत असतात. इकडे आता हा जीवा जो आहे तो बोलतो की नाही नाही आता मी यांना एस एम एसही करत नाही आणि काहीच करत नाही, डायरेक्ट समोर आल्या की मगच मी त्यांना सॉरी बोलेल, असं पण इकडे जीवा आता आपल्या मनाशी बोलत असतो. त्यानंतर इकडे आता नंदिनी जी काही टायपिंग करत असते हे जीवाला दिसतं. जीवा लगेच बोलतो की ही तर काहीतरी टाईप करत आहे वाटतं. त्यानंतर आता जीवा लगेच बोलतो की मी कशाला हिला मेसेज पाठवला असेल, ही जर उत्तर द्यायलाच तयार नाही आहे तर मी उगाच चुकूनच मेसेज पाठवला, असं पण इकडे हा जीवा जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो. इकडे नंदिनी पण आपल्या मनाशी बोलते की जाऊ दे मरू दे, आता मी यांना मेसेज करणार नाही आणि काहीच करणार नाही. दुसरीकडे आता नंदिनीने पुन्हा या आपल्या जीवाला एक तुमच्याकडे काम आहे असा मेसेज केलेला असतो. त्यावेळेस आता जीवा लगेच विचारतो की काय काम आहे. त्यावेळेस आता इकडे नंदिनी आता सर्व जे काही फोटो आहेत त्या आनंद निवासमधील मुलांमध्ये त्या मुलांबरोबरचे जे काही फोटो आहेत ते सर्व इकडे नंदिनी आता ह्या जीवाला पाठवते. इकडे जीवा सर्व काही फोटो बघत बघत असतो आणि जीवा खूपच खुश होतो. आता जीवा सर्व काही नंदिनीचे फोटो बघून खूपच खुश झालेला असतो. नंदिनी आपली रूममध्ये बसलेली असते म्हणजे आनंद निवासच्या तिथे. तेव्हा दीपक जो आहे दीपक आता आपल्या हातामध्ये एक खूप मोठी दोरी घेऊन तिथे लपून नंदिनीकडे बघत असतो. दुसरीकडे पार्थ आता जीवाच्या रूममध्ये येतो. पार्थ या जीवाला बोलतो की मला तुझ्याशी बोलायचं आहे थोडंसं. सकाळी ज्या गोष्टी झाल्या त्यावरून तू अजून चिडलेला गेलेला नाहीस का तुझा राग, थोडंसं शांत राहत जा. तर जीवा बोलतो की माझ्या आयुष्यामध्ये कुणी डवळाडवळ केलेली मला अजिबात आवडत नाही. तर पार्थ बोलतो की जेव्हा तू असं काय करतोस, तुझं वागणं काय सुरू आहे, मला तुझं काहीच कळत नाही रे, असं या पार्थ आता ह्या जीवाला बोलत असतो. नंतर इकडे आता पार्थ जो आहे तो जीवाला बोलतो की शेवटी तुमच्या नवरा बायकोचा प्रश्न आहे, माझा काहीच बोलायचा संबंध नाही आहे, परंतु तू नंदिनीला एवढं बोलत जाऊ नकोस. नंदिनी तुझ्यासाठी जशा सेम आहेत तशा माझ्यासाठी सुद्धा होत्या, त्या तुझ्यासाठी खूप काही करतात, मग कशाला तू एवढा चिडत असतोस. त्यावेळेस इकडे जीवा लगेच बोलतो की हे बघ, ही काव्या जी आहे ती तुझ्यासाठी काय करतेस आणि मी नंदिनीसाठी काय करतो हे तुझा काय संबंध आहे बोलायचा? त्यावेळेस इकडे हा जीवा भडकतो. पार्थ बोलतो की काय रे, आम्ही काय घोडं मारलं तुझं? तुला प्रत्येक वेळेस राग येतो, तुझा हा स्वभाव नडतो. नंदिनीला सुद्धा इतकं काही हर्ट होतं की स्वतःहून त्यांनी तुला डिवोर्स लागतो की काय असं विचारलं होतं, बरोबर आहे ना वा असं पण पार्थ आता ह्या नंदिनीला बोलतो. त्यानंतर इकडे नंदिनी पार्थला बोलते की अरे आमच्या बेडरूममधल्या ज्या काही गोष्टी घडतात त्या पण तुला नंदिनी येऊन सांगते का, असं पण हा जीवा आता ह्या पार्थला बोलतो. दुसरीकडे आता नंदिनी आनंद निवासमध्ये बसलेली असते तेव्हा तिथे आता हा दीपक आता ह्या नंदिनीकडेच बारकाईने लक्ष ठेवून असतो. त्याच्या हातात खूप मोठी दोरी असते, परंतु ज्या आनंद निवासच्या रूममध्ये जो काही कॅमेरा लावलेला असतो त्याकडे आता हा दीपक जो आहे खूप मोठा स्प्रे त्या कॅमेऱ्यावर मारून देतो. म्हणजे तो स्प्रे त्या कॅमेऱ्यावर मारल्यामुळे काहीच आता दिसणार नसतं. त्या रूममध्ये जे काही C C T V footage असतं ते तेव्हा आता हे सर्व दीपकचं काम सुरू असतं. दीपकने पूर्ण तो कॅमेरा खराब करून टाकलेला असतो. दीपक आता लगेच आपल्या मनाशी बोलतो की आता कुठलाच पुरावा सापडणार नाही आहे असं दीपक आपल्या मनाशी बोलतो. आता नंदिनी मेल्यावर सुद्धा मला कुणीच काही करू शकणार नाही आहे असं दीपक आपल्या मनाशी बोलतो. तेवढ्यामध्ये आता नंदिनी थोडीशी साईडला उठून गेलेली असते. आता नंदिनी पुन्हा आपल्या खुर्चीवरती येऊन बसते. तेव्हा आता इकडे नंदिनी मोबाईल आपल्या हातात घेते, तर आता दीपक थोडासा साईडला लपून बसतो. त्यावेळेस इकडे आता नंदिनी मोबाईल हातात घेते आणि बोलते की जीवाचा कॉल पण आलेला नाही आहे, त्यांच्या कसं काहीच लक्षात राहत नाही आहे असं नंदिनी ही आपल्या मनाशी बोलते. तसंही आमचं सकाळपासून काही बोलणं झालेलं नाही आहे असं जीवा ही नंदिनी आपल्या मनाशी बोलत असते. तर दुसरीकडे आता पार्थ आणि जीवा दोघे एकमेकांशी बोलत असतात. तर जीवा खूप भडकलेला असतो. पार्थ या जीवाला बोलतो की अरे मला तुला काय सांगायचं आहे एवढं समजून घे तू. तर जीवा बोलतो की काय सांगायचं आहे तुला? अरे ती नंदिनी हवं तसं वागते, वाटेल तसं सरप्राईज करते आणि त्यावरून मी तिला काही बोलायला गेलो की तू मला लेक्चर देतो आणि कधी ऑफिसमध्ये कधी घरी, हे तुझं कुठपर्यंत ऐकायचं असं पण इकडे जीवा आता ह्या पार्थला बोलतो. तुम्ही सर्वजण हवे तसं वागायला जाता आणि मी अजिबात ऐकून घेणार नाही ते, असं आता हा जीवा पार्थला बोलतो. तिकडे जीवा आणि पार्थ एकमेकांशी बोलत असतात. तेवढ्यात नंदिनीचा फोन आता ह्या जीवाला येतो. आता जीवा तर खूप भडकलेला असतो. आता इकडे जीवा ह्या पार्थला बोलतो की जा तू इथून आतमधून, थांबू नको इथे माझ्याजवळ, असं पण इकडे आता हा जीवा या पार्थला बोलत असतो. तर पार्थ बोलतो की जातो मी, तुझ्याशी बोलण्यामध्ये काहीच अर्थ राहिलेला नाही आहे असं पार्थ या जीवाला बोलतो. नंदिनी जेव्हा या जीवाला कॉल करते तर जीवा खूप भडकतो. जीवा लगेच या नंदिनीला बोलतो की तुझा काही जीव चालला काही, मला सारखं सारखं कॉल करतेस ग? तर आता नंदिनी सॉरी जीवा असं बोलते आणि बोलते की सॉरी मी चुकले, माझं काहीच काही काम नाही आहे आणि माझा जीवसुद्धा चाललेला नाही आणि जीव गेला तरी चालेल परंतु तुम्हाला कॉल नाही करणार, बाय असं म्हणत नंदिनी लगेच रडतच फोन ठेवते. इकडे पार्थ हे सर्व काही ऐकत असतो. नंदिनी खूप रडत असते आणि जीवा जो आहे तो सर्व गुपचूप ऐकत असतो. आता नंदिनी आनंद निवासमध्ये बसून खूपच रडत असते. त्यावेळेस इकडे नंदिनीने ह्या आपल्या जीवाला जे फोटो पाठवलेले असतात ह्या फोटोमधून दीपक खिडकीमधून बघत असताना त्या फोटोमध्ये आता जीवाला दिसतं. जीवा तो फोटो झूम करून बघत असतो. आता जीवा लगेच तो फोटो पार्थला दाखवतो. पार्थला बोलतो की हा कोण माणूस आहे? आता तर हा दीपक असतो. आता हा पार्थ या दीपकला ओळखतो. आता हा पार्थ बोलतो की हा तर दीपक आहे. त्यावेळेस इकडे जीवा बोलतो की हा फोटो नंदिनीने पाठवला आहे. नंतर नंदिनी खूप रडत असते. आता इकडे काही नंदिनी फोन उचलायला तयार नसते. नंदिनी बोलते की अजिबात मला फोन करू नका, मी जड झाले तुम्हाला, असं म्हणत नंदिनी तो फोन स्विच ऑफ करून टाकते आणि खूपच रडत असते. नंतर जीवा बोलतो की ती माझा फोन उचलत नाही, कट करून टाकतेस, ती माझ्यावर चिडली आहे. त्यानंतर आता इकडे पार्थचा फोन या आपल्या नंदिनीला येत असतो. तर नंदिनी आता मोबाईल स्विच ऑफ करून टाकते आणि खूप रडत असते. तो की त्यांचा फोन स्विच ऑफ झालेला आहे. आता इकडे पुन्हा जीवा या नंदिनीला फोन करत असतो, परंतु तिने फोन स्विच ऑफ करून टाकलेला असतो. नंतर इकडे हा जीवा या पार्थला सांगतो की दीपक तिकडे आहे, नंदिनीच्या जीवाला धोका आहे, आपल्याला तिकडे पोहोचावं लागेल. दोघं भाऊ आता पळतच नंदिनीच्या जीवाला धोका आहे हे समजताच पळतच आता आनंद निवासकडे निघतात. दोघे भाऊ घरातून पळत जात असतात तेव्हा काव्यही बघते. काव्य लगेच आपल्या मनाशी बोलते की मी इतके पार्थला कॉल केले, पार्थने एकसुद्धा माझा कॉल उचलला नाही आहे. दोघे असे धावत पळत नेमकं कुठे गेले असतील, असंही काव्य आपल्या मनाशी बोलते. नंदिनी ही खूपच रडत असते आणि आनंद निवासमध्ये ती बसलेली असते, तिला रडूच आवरत नसतं. असं बघायला मिळतं की आता ह्या हुशार दीपकने पा बाहेरून दरवाजा लॉक करून घेतलेला असतो आणि नंदिनीला दावेने वर बांधलेलं असतं. तेव्हा आता ह्या दीपकने आता नंदिनीला धमकावून सांगितलेलं असतं की आता जो तुला जीवा वाचवायला येईल ना तोच तुझ्या मरणाचं कारण असेल. आणि इकडे जीवा आता दरवाजा उघडण्यासाठी खूप धडपडत असतो. तर मित्रांनो, नेमका आता पुढे काय होणार, नंदिनीचा जीव कसा हा आपला जीवा वाचवणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.